नमस्कार मंडळी, Star Pravah वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की लावण्या आणि राकेश अर्णवला लग्नाची शॉपिंग करण्यासाठी घेऊन गेलेले असतात आणि राकेश अर्णवला बोलतो, मुंबईचा बेस्ट इलिजिबल बॅचलर हा आता लग्नबंधनामध्ये अडकणार आहे आणि तेव्हा लावण्या देखील अतिशय आनंदित असते. तर इकडे आपण पाहतो की ईश्वरीचे बाबा अतिशय चिंतेमध्ये पडलेले असतात, कारण त्यांच्यासमोर एका पेपरमध्ये बातमी आलेली असते, 2 वर्ष मुलीची फसवणूक करणाऱ्या माणसाचा पर्दाफाश झाला. आणि तेव्हा बाबांच्या चेहऱ्यावरील चिंता पाहून ईश्वरी देखील चिंतेमध्ये पडलेली असते. तर इकडे आपण पाहतो की अर्णव हा मामाला बोलतो, मामा मी उद्या मिस सिंदोरला माझ्या लग्नामध्ये बोलवणार आहे. आणि मामा अर्णवला प्रश्न विचारतात की परंतु ईश्वरीच्या येण्यामुळे काही फायदा होणार आहे का? तेव्हा अर्णव बोलतो की हो, नक्कीच होईल आणि आता हा ईश्वरीला वाचवण्याचा माझ्याकडचा शेवटचा पर्याय आहे. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी ही अर्णवच्या लग्नामध्ये येणार का हे पाहणं अतिशय मजेशीर ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.